बिना मावा, बिना मिल्क पावडर आणि बिना खोया टेस्टी अशी बर्फी आपण करणार आहोत, ती तोंडात टाकताच विरघळणारी आहे. नमस्कार मंडळी, मी Kanchan Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. घरात जे सामान आहे त्यामध्ये झटपट ही अशी बर्फी रेडी होते. टाईमही कमी लागतो आणि खाण्यासाठी तितकीच टेस्टी पण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. कढईमध्ये घेतलेलं आहे चार टेबलस्पून तूप. हे घरचं बनवलेलं तूप आहे. त्यामध्ये मी टाकणार आहे एक वाटी maida आणि हा maida आपल्याला स्लो गॅसवर भाजून घ्यायचा आहे. maida भाजताना कंटिन्युअसली आपल्याला हा हलवायचा आहे आणि मिक्स करत जायचा आहे, कारण maida आहे तो खालून लगेच जळू शकतो. आणि कमीत कमी स्लो गॅसवर आपण आठ ते दहा मिनिटं हा maida चांगला भाजून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकतात मैद्याचा कलर चेंज झालेला आहे आणि खरपूस असा भाजायचा वास पण सुटत आहे, यानी की maida आपला छान भाजला गेलेला आहे. तर हा maida मी थोडासा थंड करून घेणार आहे. maida थंड होतो आहे तोपर्यंत मी इथे घेतलेला आहे एक टिफिन, त्याला थोडंसं तूप लावून घेतलं आहे. तूप लावणं गरजेचं आहे आणि तुम्ही ते बटर पेपर पण खाली वापरू शकतात. आता वरतून टाकणार आहे बारीक काजूचे तुकडे. तुम्ही इथे बदाम किंवा पिस्ता पण वापरू शकतात आणि व्यवस्थित हाताने आपल्याला पसरून घ्यायचे आहेत. maida इथे आपलं थोडंसं थंड झाला आहे, त्यामध्ये मी टाकणार आहे व्हॅनिला एसेन्सचे तीन थेंब. तुम्ही इथे जायफळ पावडर किंवा विलायची पावडर पण टाकू शकतात आणि हे व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे. आता मैद्याला हात लावून बघणार आहे, maida आपल्याला थोडासा कोमट लागतो आहे. तर अशा स्टेजला आपल्याला टाकायचं आहे अर्धी वाटी पिठी साखर. पूर्ण गरम पण नको आहे आणि पूर्ण थंड झालेला पण maida नको आहे. आपल्याला हात लावता येईल ना एवढंच आपल्याला गरम हवं आहे. आणि ही साखर आता मैद्यामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर बर्फीचं मिश्रण रेडी झालं आहे. आता टिफिनमध्ये मी टाकणार आहे आपलं बर्फीचं मिश्रण आणि स्पूनने व्यवस्थित वरतून सेट करून घेणार आहे.
मिश्रण अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. आणि आता मी नॉर्मल टेम्परेचरला साईडला ठेवणार आहे अर्धा ते एक तासासाठी. फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे. अशीच आपल्याला ही बर्फी सेट करून घ्यायची आहे. बर्फी आपली चांगली सेट झालेली आहे. साईडने त्याच्या कड्या मी आता सोडून घेणार आहे अशा प्रकारे. आणि खाली एक ताट घेतला आहे, ताटावर आपली बर्फी काढून घेणार आहे. तुम्ही ते बघू शकतात, खूप इझिली निघत आहे बघा ह्या प्रकारे. आता ही अजून मी थोडीशी थंड करणार, कारण खालून गरम आहे, नंतर कट करून घेऊयात. तर मंडळी, टेस्टी अशी मैद्याची बर्फी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. वेळही कमी लागतो, सामान आहे आणि खूप टेस्टी बनते. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणाबद्दल लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.